जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांचा तळोदा तालुक्यातील दुर्गम पाड्यांचा दौरा, विकासाच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल. नमस्कार. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी तळोदा तालुक्यातील दुर्गम ओडीबारी आणि मोठीबारी पाड्यांना भेट देऊन तेथील समस्या आणि आवश्यकतांचा आढावा घेतला. त्यांच्यासोबत जिल्हा प्रशासनातील अधिकारी आणि फीडिंग इंडिया या अशासकीय संस्थेच्या सदस्यांचा सहभाग होता. दुर्गम भागातील बालविकास, आरोग्य सेवा, मूलभूत सुविधा आणि स्थानिक समस्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधणे हा या दौऱ्याचा उद्देश होता. तळोदा तालुक्यातील दुर्गम भागातील ओडीबारी आणि मोठीबारी या पाड्यांमध्ये मूलभूत सुविधांची कमतरता आहे, ज्यामुळे लहान मुलांचे पोषण आणि माता बालकल्याणावर प्रतिकूल परिणाम होतो. जिल्हाधिकारी डॉक्टर सेठी यांनी ओडीबारी येथील अंगणवाडीचे काम एका महिन्याच्या आत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आणि संबंधित ग्रामसेवकांना जबाबदारी सोपवली. तसेच गर्भवती आणि स्तनदा मातांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि पोषण व आरोग्याच्या संबंधित अडचणींवर चर्चा केली. या पाड्यांपर्यंत जाण्यासाठी वाहन रस्ता नसल्यामुळे जिल्हाधिकारी आणि त्यांच्या टीमने अर्धा तास पायी चालत या भागात प्रवेश केला. स्थानिक ग्रामस्थ, अंगणवाडी सेविका आणि महिलांशी प्रत्यक्ष संवाद साधून त्यांच्या अडचणी आणि गरजा समजून घेतल्या. या दौऱ्यात जिल्हा परिषदेचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी कृष्णा राठोड, बालविकास प्रकल्प अधिकारी तळोदा सागर वाघ, विस्तार अधिकारी तळोदा हाबेल गावित, फीडिंग इंडियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित सिंग, कार्यकारी अधिकारी पवनकुमार पाटील आणि नीती आयोगाच्या ब्लॉक फेलो वैष्णवी रामढोकर आदीजन उपस्थित होते.
मला हॅलो कोण करतील? तू कर. ये, ये, ये. हॅलो. आता तू करतो? मी करू का तुला हॅलो? अजून कोण करतील मला हॅलो?
बोलने को आता है? नहीं आता. कौन सा भाषा?
अच्छा, मला नाव कोण सांगतो? हॅलो, हाय, तुझं नाव काय आहे? अजून कोण करतील? तू कर मला हॅलो.
करशील ना?
हॅलो. तू करतील का हॅलो? ये, ये, ये. हॅलो. अजून तू कर.